परभणी प्रकरणात महाराष्ट्र बंदला लातूरमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून संविधान चौकापर्यंत बंदची रॅली. भंते पय्यानंद यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन केले कठोर कारवाईची मागणी. लातूर दिनांक सतरा डिसेंबर. परभणी येथे संविधानाची विटंबना व आंबेडकरवादी आंदोलक सोमनाथ सूर्यवंशी याची पोलिसांच्या ताब्यात असताना संशयास्पद मृत्यू या घटनेचा निषेध करण्यासाठी रिपब्लिकन सेनेचे वतीने महाराष्ट्र बंदसाठी आवाहन केले होते. या आवाहनाला काल दिनांक सोळा डिसेंबर रोजी लातूरमध्ये मोठा प्रतिसाद मिळाला असून दिवसभर शहरात व्यापारी वर्गाने कडकडीत बंद पाळला होता. ही बंदची रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथून निघून शाहू महाराज चौक, गंजगोलाई मार्गे गांधी चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक ते संविधान चौकापर्यंत काढण्यात आली होती. यामध्ये पूज्य भंते पय्यानंद यांच्या नेतृत्वाखाली विविध आंबेडकरवादी व संविधानवादी संघटना समाविष्ट होत्या. या रॅलीला कोणतेही हिंसक वळण लागले नाही, तर परभणी येथील या घटनेचे तीव्र पडसाद लातूरात पाहायला मिळाले. संविधान चौकात रॅलीचा समारोप करून जिल्हाधिकारी कार्यालय येथे निवासी जिल्हाधिकारी नेटके यांना परभणी प्रकरणातील दोषीवर कठोर शासन करण्यासाठी निवेदन देण्यात आले आहे.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. भारतीय संविधानाचा.
महाराष्ट्रासह लातूर बंदची हाक देण्यात आलेली होती. कसा अ, व्यापाऱ्यांचा, लोकांचा कसा प्रतिसाद आहे आणि कुठल्या मागण्यांसाठी ह्या आंदोलन तुम्ही पुकारलं होतं, काय घडलं?
परभणी येथे गेल्या अकरा तारखेला संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड झाली. त्यामुळं पूर्ण आंबेडकरी समुदाय रस्त्यावर उतरून त्या गोष्टीचा विरोध करण्यात आला आणि तो विरोध केल्यानंतर बऱ्याच लोकांनी पोलीस प्रशासनाच्या कर्मचाऱ्यांनीसुद्धा गाड्याची तोडफोड केलेली आहे आणि त्याचेसुद्धा गुन्हे आंबेडकरी जनतेवर ठोठावण्यात आलेले आहेत. या आंदोलनामध्ये काही युवक अटक करण्यात आली. त्या युवकापैकी सोमनाथ सूर्यवंशी नामक मुलगा याला पोलीस कोठडीमध्येच त्याचा मृत्यू झाला. हा मृत्यू संशयास्पद आहे आणि आमची आजच्या या मोर्चाच्या बंदच्या माध्यमातून मागणी होती की त्या ज्या पोलीस कोठडीमध्ये त्या युवकाचा मृत्यू झाला सोमनाथ सूर्यवंशीचा, जे संबंधित अधिकारी आहेत ते बडतर्फ करून त्यांच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि ज्यांनी ज्यांनी हे आंदोलन पेटवलं आहे, इनडायरेक्टली जे पोलीस प्रशासन एका युवकाचा पाठलाग करतात आणि एक युवक येतो आणि काठीनं मारतोय, त्या युवकाचा सुद्धा युवकाची सुद्धा चौकशी होणं गरजेचे आहे, त्याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. वरून ज्यावेळेस आंदोलन निघालं त्यावेळेस बऱ्याच इमारतीवरून दगडफेक झाली, त्या दगडफेक करणाऱ्या लोकांचा सुद्धा चौकशी होणं गरजेचं आहे. अशा वेगवेगळ्या मागण्या घेऊन आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं. त्या निवेदनामध्ये त्यांनी सकारात्मक आम्हाला प्रतिसाद दिला की आम्ही फडणवीस सरकारकडं, शासनाकडं हे निवेदन आमचं तुमचं आम्ही पाठवून देऊ. आणि माझं शासनाला सुद्धा विनंती आहे की जो युवक मरण पावलेला आहे, तुमच्याकडं गृह खाता आहे, मुख्यमंत्र्याकडंच गृह खाता आहे आणि त्या गृह खात्याच्या माध्यमातून तुम्ही काय नेमकी भूमिका घ्याल हे भूमिकेची सुद्धा आंबेडकरी जनता वाट पाहत आहे. आणि आजचा जो मोर्चा शांततेत निघालेला आहे यावर जर कडक शासन आरोप्यावर नाही झालं तर याहीपेक्षा वेगळ्या प्रकारचा मोर्चा संबंध महाराष्ट्रातून निघेल याची शासनाने नोंद घेण्याची गरज.
टक्के आपला लातूर बंदचा आवाज जे झालं ते आपल्या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी यशस्वी झालेला आहे. सर्व आंबेडकरी पक्ष, संघटना यांचे पुनश्च आभार.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.